Amravati शहरात कोविड-19 लसीकरणाचे काम मोठ्या जोमाने सुरू आहे. यातच 14 जून 2021 रोजी अमरावती शहराच्या मध्यवर्ती असलेल्या अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फिरते लसीकरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. मनपाच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत मोबाईल व्हॅनद्वारे 45 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लाभार्थ्यांना कोविड-19 लस देण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दैनंदिन व्यवहाराकरिता येणारे सामान्य नागरिक अडते व कृषी उत्पन्न समितीच्या समस्यांना या लसीकरणाचा लाभ देण्यात आला. मोबाईल व्हॅनचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके, महापौर चेतन गावंडे, मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी शैलेश नवाल, MIDC association अध्यक्ष तथा भाजपा शहराध्यक्ष किरण पातुरकर, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक दहीकर, उपसभापती नाना नागमोते, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रमोद इंगोले, अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव दीपक विजयकर, मनपा सार्वजनिक आरोग्य विभागाचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Vishal Kade, doctor Jayashree Nandurkar, doctor Firoz Khan उपस्थित होते. आता अमरावती शहरात मनपा बसच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी फिरते लसीकरण करण्यात येणार आहे. कोरोना लसीकरणाचा लाभ प्रत्येकांना मिळेल या उद्देशाने या उपक्रमाला मनपाने 14 जूनला सुरुवात केली आहे. आता कोरोनापासून बचाव होण्यासाठी नागरिकांना या उपक्रमाचा फायदा होणार आहे. कोणीही या लसीकरणापासून आता वंचित राहणार नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.